दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष आपण जर बघितले तर काही घरात बरेच वय झालेले माणसं असतात वय झाले तरी ते काम मात्र करतात त्यांना बसणं आवडत नाही तरुणांना लाजवेल असा उत्साह त्यांच्यात असतो नव्वदीत सुद्धा स्वतःची कामे स्वतः करतात तसेच घरात बसून न राहता इतरही कामे करतात तरुण पिढीला लाजवणारे व ज्येष्ठ नागरिकांना प्रेरणा देणारे असेच एक आजोबा नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये राहतात चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण आजोबा मधुकर काशीनाथ कोष्टी दररोज पहाटे तीन वाजता उठून आपल्या कामाला सुरुवात करतात वाचकांच्या घरी न्यूज पेपर देण्याचे ते काम करतात रोज साधारणतः तीनशे ते साडेतीनशे पेपर ते वाचकांच्या घरी अखंडितपणे पोहोचवण्याचे काम करतात साधारण सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत बाबांचे पेपर देण्याचे काम पूर्ण झाले की घरी आराम करतात त्यानंतर पुन्हा सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत निफाड बस या ठिकाणी पेपर स्टॉल मध्ये बसतात पूर्ण नाव सांगा मधुकर कुठे राहता खंडेराव पूर्ण खंड खंडेराव खंडेरावली कुठे गावाचं नाव काय या गावाचं नाव एकच निफाड निफाड अच्छा जिल्हा नाशिक यस अच्छा सत्तर किलो वीस किलोमीटर वीस किलोमीटर रोज रोज, रोज सायकल प्रवास करता अच्छा काय करता काय तुम्ही साडेतीनशे पेपर टाकतो रोज किती वर्षापासून तुम्ही हे करताय एक बहात्तर बहातर बस करताय तुमचं वय किती आता आता चौऱ्याऐंशी चौरशी सर्व्हिस किती केली किती नोट प्रेस मध्ये आधी घरी होतो मी एक्केचाळीस वर्ष कुठे ती सर्व्हिस नाशिक रोड नाशिक रोडला प्रेस मध्ये सर्व्हिस केली अच्छा तर मला एक सांगा घरी कोण कोण तुमच्या आता घरी सुने आणि मिसेस आणि तुम्ही ठीकेच जण अजून पण तुम्हाला आपत्ती किती आहेत मुलं किती आहेत मुलं मुली मुलगा मुलगा वारला तुमचा तीन मुली तीन मुली अच्छा काय का कुठे ते कुठे दिलेत त्यांना पुण्याला दोन आहे आणि सिव्हिल ला एक डॉक्टर आहे डॉक्टर आहे मुलगी वा मस्त आणि मुलगा किती वर्ष झाली वारला चौदा तो, वर्ष झाले चौदा वर्ष झाली म्हणून तुम्ही हे काम करताय मला कामाचे आऊस आहे बसून मला एक लक्षात ठेवा बसून दुखणं अगदी बसणार मी पाहतो आज गावामध्ये सगळे आजार हे झोक ते झोक मला काही नाही सर्दी नाही नाही काही नाही काही नाही म्हणून दुखणं जडू नये म्हणून तुम्ही हे करताय कामाची हाऊस पाहिजे काय होईल त्याचा नेमने लागत मला मोटरसायकल वाल्याने पक्ष उडवलेलं आहे फक्त मला भेट मोटरसायकल वाल्यांच्या नाही तुम्हाला मी ड्रायव्हरिंग ला गेलो होते डोळ्याला मला एसटी मध्ये भरती व्हायचं होत मला पहिले मी वाहतुकीचे नियम शिकलेलो आहे रात्र असो दिवस असो मी हात करतो वडाटा मला साईड येत असतो तर मला एक म्हणायचं आहे आता वयाची तुमची चौऱ्याऐंशी वर्ष तुम्ही गाठलेले आहेत परंतु आता तुम्ही थोडस आराम केला पाहिजे नाही साहेब आराम सडला का आजार चढला अगदी एक दिवस सुट्टी जरी असली आवसून जातो म्हणजे तुम्ही सायकलचा जो प्रवास करताय तुम्ही जे सायकल चालवत आहे तुमचं शरीर सुदृढ राहावं म्हणून करताय मेहनत मेहनत आणि बहात्तर वर्ष सायकल चालतं सा, आज पेपर मध्ये वाचतो सायकल शिवाय सा प्रवास करू नये आज मी पाहतो काही काही लोक पहाटे सायकलवर फिरतात तो डॉक्टरचा सल्ला आहे सायकल चालवणं हा डॉक्टरचा सल्ला आहे मेहनत केली पाहिजे माझ्या इतका तुम्हाला एक सांगतो नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही पण प्रेस वाले सांगतोय का तुमच्या इतका माणूस भारतात बी नाही चौऱ्याची वर्षाचा पेपर टाकणार रोजचा दिनक्रम काय बस काय किती वाजता उठता तुम्ही किती तीन वाजता तीन वाजता पाठ त्याच्यानंतर कसं काय दिनक्रम चालू होतो मला सांगा जरा सविस्तर का मी काही नाही फक्त तोंड धुतो हात बसतो मी चहा पाणी सुद्धा घेत नाही घरामध्ये कोणा मी उठवत नाही मी माझ करतो आणि निघतो साडेतीन पावणे चार ला मी स्टँडवर असतो स्टँडवर पावणे चारला गाडी रेडी राहते गाडी येते हा पेपर पेपर घेऊन येतात हा त्याचं काय सॉल्टिंग वगैरे ठरेक वार आहे रविवार मंगळवार असे बाकी इतकं इतके नाही स्पीड मध्ये काम आहे किती वाजेपर्यंत तुमचं काम असत माझ झालं काम साडे नऊ वाजेपर्यंत हा त्याच्यानंतर बस आराम आराम करतो हा पुन्हा नंतर मग मग चार वाजता दोन तीन घंटे झोपतो मी दुपारी साडेचार ते साडेसहा सहा वाजून दुकान आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल काय सल्ला देऊ साहेब आता त्यांना तुम्ही चौऱ्याऐंशी वर्षाच्या आहो मला पेपर टाकण्याला पोरं पाहिजे पोरं मिळते मी काम करते मी काय सांगायचं तुम्हाला बाबांची मेहनत ऊर्जा विशीतील तरुणांना ही लाजवेल अशी आहे बाबांची चौऱ्याऐंशी व्या वयात असलेली ऊर्जा अनेक तरुणांना तसेच अनेक ज्येष्ठ नागरिकांना प्रेरणा देणारी ठरेल यात शंका नाही योगेश कर्डिले दक्ष न्यूज निफाळ